नमस्कार, मी शिवानी, Pune Prime News मध्ये आपलं स्वागत. कोल्हापूर शहरातील सायबर चौकात एक भीषण अपघात झाला आहे. भरधाव कारने तीन वाहनांना जोरदार धडक दिली आहे. या भीषण अपघातात तीन जणांचा जागीच मृत्यू झाला असून तीन जण गंभीर जखमी आहेत. जखमींवर सिटी हॉस्पिटल आणि सीपीआर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ही घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. कार चालकाचे नियंत्रण सुटल्याने हा अपघात झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. मिळालेल्या माहितीनुसार सायबर चौकात एक भरधाव कार आली आणि तिने समोरच्या टू व्हीलर गाड्यांना जोरात धडक दिली. या अपघातात काही लोक हे हवेत उडून रोडवर पडल्याचं व्हिडिओमध्ये दिसून येत आहे. हा अपघात इतका भयानक होता की पाहणाऱ्यांच्या अंगावर शहारे आले. या घटनेचा सीसीटीव्ही फुटेज सोशल मीडियावर व्हायरल होत आहे.
हे बघ, हे हे कसं पांढऱ्या शेवटाला किती
मेलेत तीन चार जण मेले.
ट्रकवाला थांबलाय पण.
ह्या ट्रकवाला पण की नाही, ट्रकवाला ह्यो ट्रकवाला जास्त थांबा. ही पूर गेल्या, ह्या पुरी आल्या, ही इकडे इथनं एक पांढरा शेड पांढरा नाही, ट्रकवाला घ्यायचं नाही, ते त्याचीच मस्ती आहे ते.
ट्रकवाल्याची काय चु ट्रकवाल्याची चुकी नाही आहे. ते गेला पास झालाय ट्रक.
हे बघ, हे बघ, हे म्हणा दोन, हे बघ, हे बघ, हे बघ.
आत्ता बघ खरं इथून तो आता बघ तो
फास्ट आले रे ते.
हा हे काय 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 आणि ते गाडी खाली गेले ते.
हे बघ, अरे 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 कसली उडून पडले रे.
ती वाचलं बघ, पोरगं वाचलं बघ.
हे वाचलं ते पुढं पडलं कशी
पोरगं वाचले पण त्या गाडीच्या बरोबर आत खाली गेले, गाडी बसली
ती माहिती आहे, समज ती.
ते बघ, ते पुढचं शेवटचं ते उचलाले बघ तिकडे पुढं.
आत गेले. ते ते दोन तीन फिनिश झाले सोडा, ते मेले असतात बिचारे.
हम्म.
हे बघ, हे हे कसं पांढऱ्या शेवटाला किती.
मेलेत तीन चार जण मेले.
पाहत रहा Pune Prime News. धन्यवाद.